अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, या भक्तिमय चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बाळांनो, तू आज या संदेशापर्यंत आला आहेस, हा संदेश ऐकत आहेस, याचा अर्थ तू देवावर खूप विश्वास ठेवतोस आणि देव आपल्याकडे त्यांनाच बोलवतो ज्यांचा देवावर विश्वास आहे. म्हणून आजच्या संदेशासाठी तुझी निवड झाली आहे. हा केवळ योगायोग नाही, तर स्वामींचा चमत्कार आहे. कारण काहीतरी चांगलं घडण्यासाठी स्वामी काही ना काही चमत्कार करतच असतात. स्वामींना माहीत आहे की तुला कशाची कमी आहे, तुला काय द्यायचं आहे, हे सर्व देवाला माहीत असतं. म्हणूनच देव कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्याला चांगल्या दोन गोष्टी सांगत असतो. म्हणून ज्यांचा विश्वास आहे त्यांनी कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही ऐकला तरीही चालेल. बाळांनो, देव कुठल्याही रूपात येऊन आपल्याला दर्शन देऊन जातात, आपली इच्छा पूर्ण करून जातात, आपल्या अडचणी सोडवून जातात. परंतु आपल्याला देवाचं रूप समजत नाही. कधी आपल्या मित्राच्या रूपात येतील, तर कधी आईच्या रूपात येतील, कधी साधूच्या रूपात येतील, तर कधी वाटेकरूच्या रूपात येतील. म्हणूनच देव कुठल्याही रूपात येऊ द्या, आपण फक्त देवावर विश्वास ठेवा. आपले एवढे चांगले होते की आपण आनंदून जातो. काही गोष्टी चुकतात हे मान्य आहे, परंतु देवाला नकारणे हे चुकीचे आहे. आपल्यासोबत ज्या काही वाईट गोष्टी घडतात ते आपल्या चांगल्यासाठीच घडत असतात. म्हणून असं समजू नका की देव माझ्याशी वाईट वागतात. बाळांनो, देव कधीच कोणाशी वाईट वागत नाही. जे घडतंय ते आपल्या भल्यासाठीच घडतं. जे घडतं ते आपल्या चांगल्यासाठीच घडतं. एखादी गोष्ट आपल्या जीवनात घडली ना, तर ती काहीतरी चांगलं होण्यासाठी घडत असते. म्हणून प्रत्येक गोष्टीमागे योग्य कारण आहे. ते योग्य कारण देवाला माहीत आहे. म्हणून देवावर रागावू नका, रुसू नका. देवाचे चमत्कार बघण्याची वेळ आता आली आहे. म्हणून कमेंट्स बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त कमेंट करा.
देवाची विविध रूपे आहेत आणि प्रत्येक रूपामध्ये आपल्याला काही ना काही वेगळं बघायला मिळतं. म्हणून देवावर विश्वास ठेवायला शिका. परमेश्वराने आपली या जगात निर्मिती केली आहे, याचा अर्थ आपल्या हातून काहीतरी चांगलं घडणार आहे. आणि बाळांनो, ज्यांचा परमेश्वरावर मनापासून विश्वास असतो ना, त्यांच्या जीवनात कधीच काही वाईट घडत नसतं. प्रत्येक गोष्टीमागे कारण दडलेलं असतं. म्हणून आपल्याला काही गोष्टी वाईट वाटतात, परंतु त्या वाईट नसतात, त्यामागे काहीतरी चांगलं कारण असतं. म्हणून सकारात्मक राहा, नकारात्मक विचार करू नका. कारण नकारात्मक विचार करून आपलं मन आतून तुटून जातं आणि आपल्याला कुठल्याच गोष्टी आवडत नाहीत. नेहमी डोक्यात चिंता आणि विचार येत असतात. आपल्याला सगळीकडे फक्त दुःख आणि दुःखच दिसतं. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, चुकीचा विचार करू नका. सकारात्मक विचार केल्याने माणसाला कधीच काही वाईट गोष्ट सतावत नाही. तर तुम्ही सकारात्मक विचार करत असाल तर जीवनात सर्व काही चांगलेच घडेल. म्हणून लक्षात ठेवा, सकारात्मक विचार करणं खूप गरजेचं आहे. जे भक्त सकारात्मक विचार करतात त्यांच्या जीवनात फक्त चांगल्या गोष्टी घडत असतात आणि चांगल्या गोष्टी घडण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आपलं मन तेव्हाच आनंदी होतं जेव्हा काहीतरी आपल्या मनासारखं होतं. परंतु बाळांनो, लक्षात घ्या, देव प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी करतील, परंतु प्रत्येक गोष्ट करत असताना देव तुमच्या हिताचा देखील विचार करतील. आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी जसे कठीण परिश्रम घ्यावे लागतात, तसेच देवाला काहीतरी कठीण निर्णय आपल्या भल्यासाठी घ्यावेच लागतात. जसं आपल्याला आपलं ध्येय गाठण्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतात, वारंवार आपल्याला कुठली ना कुठली गोष्ट शिकावी लागते, त्याच प्रकारे देवाला प्राप्त करण्यासाठी आपल्याला काही वाईट गोष्टींमधून देखील जावंच लागतं. म्हणून कृपया या संदेशाला टाळू नका. हा संदेश तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या दिशेने वेगवान गतीने येत आहेत.
बाळा, हा संदेश तुझ्या प्रियजनांना शेअर कर, कारण परमेश्वराने आपल्याला सेवा करण्याची संधी दिली आहे. हा संदेश शेअर केल्याने कुणाचे तरी दुखावलेले मन आनंदित होण्यास मदत होईल. बाळांनो, परमेश्वराने आपल्याला त्यांची सेवा करायची संधी दिली आहे ना, तरी संधी टाळू नका. ही संधी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आपला पुन्हा जन्म होतो की नाही हे आपल्याला माहीत नाही, परंतु हा जन्म झाला आहे ना, तो स्वामींच्या चरणी विलीन करा. देव तुम्हाला कधीच कसली कमी पडू देणार नाही. देव कधीच तुम्हाला नाराज होऊ देणार नाही. देव कधीच तुम्हाला वाईट सांगणार नाही. तुमचं वाईट होऊ देणार नाही. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली कमेंट करा. तुम्हाला वाटतंय ना आपल्या जीवनात खूप वाईट घडतंय, तुम्हाला वाटतंय ना आपल्या जीवनात काही चांगलं घडत नाही, तर बाळांनो थोडा धीर धरा, आपलं मन चांगलं ठेवा, सकारात्मक विचार करा. मनात फक्त सकारात्मक विचार ठेवल्याने देखील आपल्या मनाला स्फूर्ती मिळते, ऊर्जा मिळते आणि एक चांगली गोष्ट झाली ना त्या पाठीमागे सर्व चांगलं होत राहते. म्हणून फक्त सुरुवात तरी करून बघा. देव सांगतात त्याचा थोडाफार विचार तरी करून बघा, जे होईल ते चांगलं होईल. बाळा, तुम्ही दहा रुपये कमवताय, परंतु तुमचा खर्च जर पाच रुपये असेल ना, तर ते तुमचे पाच रुपये शिल्लक राहतील. म्हणून आपले जेवढे उत्पन्न आहे त्यापेक्षा खर्च कमी करा. जर तुम्ही उत्पन्नापेक्षा खर्च जास्त करत असाल तर आपोआप तुम्हाला पैशाची तंगी भासेल. अशाच प्रकारे जीवन गोड आहे. सुखी समाधानी राहणे हेच आ त्यात गोडपणा दडलेला आहे. जेवढे आपल्याला मिळाले त्यात समाधान मानायला शिका. जेवढे आपल्याला मिळाले त्यामध्ये काहीतरी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. पण आपल्याला जे दिलं त्यामध्ये आपलं मन भरत नाही. आपल्या अपेक्षा वाढतच राहतात.
बाळांनो, प्रत्येकाचे जीवन सारखे नाही, म्हणून आपण जसे आहोत तसे खुश राहायला शिका. परमेश्वर आपली साथ देतच आहे, म्हणून त्यांचे वेळोवेळी आभार मानत चला. कमेंट्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा, कारण देवाने एवढे सर्व काही दिले आहे ना, मग ते बघताना जे आहे ते आपल्या नशिबात आहे और जे नाही मिळाले किंवा भविष्यात नाही मिळणार ही गोष्ट आपल्या नशिबात नाही. म्हणून आपण ईश्वरावर विश्वास ठेवला पाहिजे आणि आपल्याला जे मिळाले आहे त्यामध्ये आनंदी समाधानी राहिले पाहिजे. भविष्यातील गोष्ट आहे, परंतु आता जे आहे, जे दिवस आपण जगतोय ते आपण आनंदाने जगायला हवेत. आपल्या आयुष्यात नवीन दिवस शोधण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. ज्या व्यक्ती आपल्या जवळ आहेत त्यांचा विचार करा, जे सोडून गेले त्यांच्यासाठी रडत बसू नका, कारण आजचा दिवस तुम्ही खराब केलात तर पुढील सगळे दिवस खराब जातील, आणि जर आजचा दिवस तुम्ही आनंदाने जगला तर पुढील सर्व दिवस तुमचे आनंदात जातील. म्हणून छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिका. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. डोक्याला जास्त जर त्रास करून घेत असाल तर, काही वाईट विचार करत असाल तर, कामाचा त्रास करून घेत असाल तर सर्व काही व्यर्थ आहे. कारण जर जीवनात सुख समृद्धी नसेल, आनंद नसेल तर जीवन नसल्यासारखं असतं. म्हणून बाळांनो, जीवन सुंदर आहे, फक्त तुमचं मन, तुमचे विचार सुंदर करण्याची गरज आहे आणि हेच करण्यासाठी देव तुम्हाला ऊर्जा देणार आहे. देवाची प्रचंड शक्ती तुमचं रक्षण करत आहे, फक्त तुम्ही अनुभवायला शिका. देव तुमच्या आजूबाजूला आहे, फक्त त्यांना ओळखायला शिका. बाळांनो, त्यासाठी खूप ज्ञानाची गरज आहे ज्ञा आणि हे ज्ञान मिळवण्यासाठी तुम्हाला शांत राहण्याची गरज आहे, काहीतरी नवीन शिकण्याची गरज आहे, रोज स्वामींचे संदेश ऐकण्याची गरज आहे. म्हणून स्वतःचे मन शांत करा, शांत मनाने विचार करा, दोन्हीही साईडने विचार करा.
कुठल्याच एका बाजूने विचार करू नका. भांडण झालं ना तर माघार घ्या, शांत राहा, सर्व काही ठीक होईल. परंतु भांडण झालं आणि तुम्ही सर्वात पुढे भांडणामध्ये असाल तर जीवनात खूप मोठा त्रास तुम्हाला होत असतो. परंतु कोणाशीही गोड बोला, चांगले बोला, रागावर नियंत्रण ठेवा, जीवन खूप समाधानी सुखी होईल. आजचा हा सुंदर संदेश देवाने तुमच्यासाठी पाठवला होता. तुमचे जीवन सुंदर बनवण्यासाठीच पाठवला होता. आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.